मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी कार्यकर्त्यांना महापालिका निवडणुकीच्या कामाला लागण्याचे आदेश दिलेत. ठाकरेंच्या शिवसेनेसोबत युतीवर योग्य वेळी बोलेन, आदेशाची वाट पहा असंही राज ठाकरेंनी म्हटलंय. तसंच मराठीचा मुद्दा घराघरात पोहोचवा, हिंदी भाषकांचा द्वेष करू नका असे आदेशही राज ठाकरेंनी दिले. राज ठाकरेंनी पदाधिकाऱ्यांना काय कानमंत्र दिला बघा. ठाकरे सेनेशी युतीबाबत योग्य वेळी भाष्य करणार, आदेशाची वाट पहा. वीस वर्षानंतर आम्ही भाऊ एकत्र येऊ शकतो तर तुम्ही का भांडता? महापालिका निवडणुकांच्या तयारीला लागा. मराठीचा मुद्दा घराघरात पोहोचवा, हिंदी भाषिकांचा द्वेष करू नका. मतदार यादीवर विशेष काम करा, याद्या तपासा.
आज पदाधिकारी मेळावा आहे तो पार पडलेला आहे. आपल्यासोबत मनसे नेते संदीप देशपांडे आहेत.
नाही, आज जो मेळावा होता तो पक्ष बांधणीच्या दृष्टीने निवडणुकीची पूर्वतयारी कशी असली पाहिजे, मतदार याद्यांवर काय काय पद्धतीने काम करा केलं पाहिजे, कशा पद्धतीचं काम साहेबांना अपेक्षित आहे, या सगळ्या संदर्भात साहेबांनी आज मार्गदर्शन केलं आणि त्याप्रमाणे महानगरपालिकेच्या ज्या येणाऱ्या निवडणुका आहेत त्याच्या तयारीला लागण्याचे आदेश हे सन्माननीय राजसाहेबांनी दिलेले आहेत,
कशा पद्धतीचा काही रोडमॅप आहे, याबाबतच्या काही सूचना किंवा कानमंत्र काही दिलाय?
निश्चितपणे दिलेले आहेत आणि त्याप्रमाणे आम्ही काम चालू पण केलेलं आहे.
ठाकरे उद्धव ठाकरेंसोबतच्या काही युती संदर्भात काही चर्चा, काय काय भाष्य केलंय, काय
नाही, काही नाही,
एकदम गोपनीय ठेवताय आजच्या बैठकीचं सर्व काही?
नाही, गोपनीयता काही विषय नाही आहे. पक्षांतर्गत बैठक होती, आता पक्षांतर्गत निवडणुकीच्या रणनीती या कॅमेरासमोर सांगायच्या नसतात.
व्हिडिओ जर्नलिस्ट रोहित शेखवनसह गिरीश कांबळे, Saam TV, Mumbai.
साहेबांनी सांगितलंय की आपण तुम्ही एकमेकांना मान सन्मान दिला पाहिजे. मान सन्मान देण्यासोबतच आपणही कसं वागतो, काय करतो त्याच्यावर आपल्याला निर्बंध आणली पाहिजेत, अशा प्रकारच्या सूचना त्यांनी केलेल्या आहेत. आपले जे माजी पदाधिकारी आहेत, काही उमेदवार होते, काही घरी बसलेले आहेत, तुमच्या आपसामध्ये पटत नाही, तुम्हाला आवडत नाही, असं करून चालणार नाही. कार्यकर्ता आपला आहे आणि तो कार्यकर्ता जर सोबत येत असेल तर त्या कार्यकर्त्याला आपण विश्वासाने सोबत घेतलं पाहिजे.
आपण एकोणीस वर्ष कव्हर करताय, तुम्ही कधी बघितले राजसाहेबांनी बाबतीत भूमिका बदललेली? ह्याचं मी उत्तर द्यायची आवश्यकता आहे. राजसाहेब म्हटले ना की तो एक मराठीचा अंगार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे तिथे जर कोणी नख लावायचा प्रयत्न कराल ना तर हे संपूर्ण महाराष्ट्र सैनिकाचा आगामीवळ त्या समोरच्याच्या अंगावर जाईल.
बिहार निवडणुका तोंडावर आहेत, कुठेतरी याच निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा प्रांतीय वाद केला जातो असं वाटतंय?
नुसत्या बिहार नाही, त्या माध्यमातून इथे भाषा आणि भाषिक असा वाद घडतोय का याचा प्रयत्न चालू आहे. म्हणूनच तुम्ही म्हटलं ना की सन्मान्य मुख्यमंत्र्यांनी यामध्ये जातींनी लक्ष द्यावं. हा जो चांगला सलोखा इथे आहे तो का बिघडवताय? कारण नसताना त्यांनी साध्य काही होणार नाहीये, लक्षात ठेवा. त्यांनी साध्य होणार नाही, त्यांनी नुकसान तुमचंच होईल, असो तो त्यांचा विषय आहे. मनसेने आपली भूमिका राजसाहेबांनी स्पष्ट केलेली आहे.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. कॅमेरा पर्सन विक्रम सह Vaidehi Kanekar, Saam T V news, Mumbai.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.